शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे गाई म्हशी असतील आणि त्यांच्यासाठी तुम्हाला गोठा बांधायचा आहे परंतु पुरेसा भांडवल नाही, तर राज्य सरकारची गाय गोठा अनुदान योजनेअंतर्गत तुम्ही 3 लाख रुपयेपर्यंतचं अनुदान गाय गोठा बांधण्यासाठी मिळू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जरी 2 पेक्षा जास्त गाई म्हशी असतील तर त्यासाठी तुम्हाला 77,188 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जरी 6 पेक्षा 18पर्यंत गाई म्हशी असतील तर त्यासाठी तुम्हाला 1,54,000 रुपयेपर्यंतचं अनुदान हे दिलं जाणार आहे. आणि तुमच्याकडे जरी 18पेक्षा जास्त गाई म्हशी असतील तर तुम्हाला एकूण 2,31,000 रुपयेपर्यंतचं अनुदान हे गाय गोठा बांधण्यासाठी मिळू शकतं. मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जाऊन अर्ज करावा लागेल. त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, पात्रता काय लागणार आहे, या संदर्भात सविस्तर जो डिटेल व्हिडिओ येतो तो आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड आहे. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही गाय गोठा अनुदान योजनेची सविस्तर माहिती जाणून घेऊ शकतात. आणि अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका मित्रांनो.